साताऱ्यात एकीकडे महाबळेश्वर हा अतिवृष्टीचा तालुका, तर दुसऱ्या बाजूला माण आणि खटाव हे दोन दुष्काळी तालुके. वर्षानुवर्ष नाही तर शतकानुशतकं दुष्काळी. या भागातला दुष्काळ हटवण्यासाठी राजे महाराजांच्या जमान्यापासून ते ब्रिटिशकालीन अधिकाऱ्यांनी प्रयत्न केले. लोकनियुक्त सरकारचे हे प्रयत्न अजूनही चालू आहेत, पण आजही हे तालुके राज्यात डार्क वॉटर शेड म्हणून गणले जातात. इथला दुष्काळ हटवण्यासाठीच्या उद्देशाने इतिहासात असाच एक प्रयत्न एका इंग्रज अधिकाऱ्याने केला आणि त्यातून पुढे जन्म झाला इंदिरा गांधी पक्षी अभयारण्याचा. साधारण 1889 ते 90च्या दरम्यानची गोष्ट. चांद नदीवर 35 फूट खोल आणि 500 एकरांवर पसरलेला तलाव बांधायचं ठरलं. याचे मुकादम काही काळासाठी बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील रामजी सकपाळ असल्याच्या नोंदी आहेत. त्यांना राहण्यासाठी एक क्वार्टरही दिली होती. त्यांच्यासोबत इथे बालपणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरही काही काळ राहिल्याचं दैनिक ऐक्यचे स्थानिक पत्रकार दत्ता कोळी सांगतात. पुढे तलाव बांधून पूर्ण झाला. यामुळे सातारा आणि सांगली जिल्ह्यातली शेकडो एकर जमीन ओलिताखाली आली. इथल्या दुष्काळी भागात पाण्याचा एक शाश्वत स्रोत तयार झाला. ज्या दुष्काळी भागात कुसळं देखील कशी तरी उगवत होती, तिथे तलावातल्या पाण्यामुळे आजूबाजूचं वातावरण हिरवगार होण्यास मदत झाली आणि यामुळेच इथे बदकं, कांडे, करकुचे असे पक्षी येऊ लागले. 1970 नंतरच्या कालखंडात रोजगार हमी योजनेतल्या कामाद्वारे सामाजिक वनीकरण विभागाने जाणीवपूर्वक या तलावाच्या 65 एकरच्या परिसरात सर्वत्र मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन केलं. यामुळे या परिसराचं अरण्यात रूपांतर होऊन पक्ष्यांसाठी विविध प्रकारचं खाद्य आणि निवाऱ्यासाठी उंच झाडी आणि झुडपं अशी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली. 1985ला या वनक्षेत्राला पक्षी आश्रयस्थान म्हणून जाहीर करण्यात आलं. याचंच रूपांतर पुढे मायणीचे इंदिरा गांधी पक्षी अभयारण्यात झालं. या अभयारण्यातलं विशेष आकर्षण म्हणजे इथे येणारा खास फ्लेमिंगो पक्षी. दरवर्षी थंडीचे दिवस चालू की वृत्तपत्रांमधून फ्लेमिंगोच्या नयनरम्य दृश्यांचे फोटो येत असतात. पण हजारो किलोमीटर अंतर पार करून हा पक्षी इथे का येऊ लागला? थंडीच्या दिवसातलं या भागाचं वातावरण त्याच्यासाठी कसं पोषक झालं, याबद्दल इन डिटेल जाणून घेऊ. मायणीचं हे पक्षी अभयारण्य छोटं असलं तरी देशात नावलौकिक असलेलं आहे. 2005च्या आकडेवारीनुसार इथे सुमारे 400 प्रकारचे पक्षी येत असल्याची नोंद आहे. इथे येणाऱ्या पक्ष्यांमध्ये फ्लेमिंगो सोबतच उत्तर ध्रुवावरून येणारा kingfisher, common spoonbill, painted stork, black ibis, उत्तरी शॉवलर, सारस पक्षी हे परदेशी पक्षीही स्थलांतर करून येत असतात. तर भारतीय पक्ष्यांमध्ये कूट, ब्रह्मणी बदक, काळं बदक, बगळे, सुतार पक्षी, कर्कश आवाज करणारा कांडा करकोचा, मोर, लांडोर, पोपट, मैना, मोरघार, पानकोंबडी अशा प्रकारचे अनेक स्थलांतरित पक्षी हिवाळ्यातल्या ऑक्टोबर ते फेब्रुवारी महिन्यामध्ये आढळतात.
या जलाशयाशेजारी काही औषधी वनस्पती, कॅक्टस देखील आढळतात. या अभयारण्याबद्दल दैनिक ऐक्यचे स्थानिक पत्रकार दत्ता कोळी सांगतात, या आश्रयस्थानाला कधीच सरकार दरबारी अभयारण्याचा दर्जा नाही. केवळ लोकांच्या तोंडून मागील 20 ते 25 वर्षांपासून ते रूढ झालं आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवरही अभयारण्य असाच उल्लेख आहे. मात्र हे ठिकाण पक्ष्यांसाठी आजही नंदनवन आहे. पण फ्लेमिंगो पक्षी इथे कसा आला? फ्लेमिंगो हा फिनिकॉप्टेरिफॉर्मिस गणाच्या फिनिकॉप्टेरिडी कुलातला पक्षी आहे. या पक्षाला हंसक असंही म्हणतात. या कुलात फिनिकॉप्टेरस ही एकच प्रजाती असून जगात सर्वत्र फ्लेमिंगो पक्षाच्या 6 जाती आहेत. त्यापैकी मोठा फ्लेमिंगो आणि लहान फ्लेमिंगो या 2 जाती आफ्रिका, युरोप आणि आशिया इथे आढळतात. भारतातही मोठा फ्लेमिंगो आणि लहान फ्लेमिंगो दोन्ही आढळतात. साधारण ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात थंडीला सुरुवात झाल्यानंतर फ्लेमिंगोचं मायणी तलावावर आगमन होतं. ज्येष्ठ पक्षी निरीक्षक जयंत वडतकर यांच्या म्हणण्यानुसार आपल्या इथे येणारा फ्लेमिंगो हा गुजरात कच्छ वाळवंटामधला रहिवासी आहे. या वाळवंटामध्येच त्यांचा विणीचा हंगाम असतो. पावसाळ्यानंतर इथलं पाणी आटलं की ते अन्नासाठी ओरिसा, पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये स्थलांतर करण्यास सुरुवात करतात. यावेळी महाराष्ट्रामधून जात असताना थंडीच्या दिवसांमध्ये काही ठिकाणी ते 4 दिवसांपासून ते 4 महिन्यांपर्यंत थांबतात. थांबण्यासाठी ते पहिल्यांदा अन्न आणि दुसरी गोष्ट बघतात ते म्हणजे सुरक्षितता. हा पक्षी बेसिकली उथळ पाण्यामध्ये स्वतःचं अन्न शोधत असतो. तलावाकाठी दलदलीच्या भागामध्ये येणारे विशिष्ट प्रकारचे शैवाल हे या पक्षाचं आवडतं खाद्य आहे. आणि महाराष्ट्रामध्ये ठाण्याच्या खाडीत भिगवण, मायणी, सोलापूरचा उजनी तलाव इथलं पाणी उथळ आहे. तसंच शिकारीचीही भीती नसल्याने ते इथे 4 महिन्यांसाठी तरी थांबतात. ठाण्याच्या खाडीत तर 1 लाख फ्लेमिंगो येतात असंही वडदकर सांगतात. पाण वनस्पती, बिया, डिंभ, पाणकीटक, लहान मासे, कोळंबी, खेकडे आणि शिंपले हे देखील त्यांचं खाद्य आहे, जे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आढळतं. त्याने सेवन केलेल्या प्राणी प्लवकातील आणि वनस्पती प्लवकातील कॅरेटोनॉइड प्रथिनांवर यकृतातल्या विकारांची प्रक्रिया होऊन त्यांचं विघटन होतं आणि रंगद्रव्य तयार होतात. या रंगद्रव्यांमुळे रोहित पक्षाच्या शरीराचा रंग गुलाबी असतो. मायणीचा तलाव हा 1890 नंतर तयार झाला, पण त्यानंतर पुढली 10 ते 15 वर्ष त्यांना हवं असलेलं शैवाल तयार होण्यास गेली असावी. त्यामुळे मायणी परिसरात 1920 नंतर फ्लेमिंगो थांबण्यास सुरुवात झाली असावी असाही अंदाज त्यांनी वर्तवला. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.